प्रत्येक घरात हेच, एकाला भेंडी आवडते तर एकाला गवार, एकाला बटाटा आणि सकाळच्या घाई गडबडीत कुठल्याही गृहिणीला म्हटलं तर थोडंसं कठीण आणि वेळ जाणारं काम. त्यासाठी आज आपण इथे आवडी चार आणि भाजी एक असा बेत. नमस्कार, श्रीदेवी किचन प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे टिफिनसाठी चटपटीत सुकी भाजी पाहणार आहोत. सुरुवात करूया. तर आधी आपण पाहूयात कुठल्या भाज्यांची मिक्स भाजी आहे ते. तर इथं भाज्यांमध्ये माझ्याकडे एक किलो भेंडी होती, त्यातूनही दीडशे तर दोनशे ग्रॅम एवढी भेंडी शिल्लक होती. मग एवढीशी भाजी करायला पुरत नाही, मग आपण अशा भाज्या शिल्लक राहिल्या तर एकच मिक्स भाजी बनवू शकतो आणि मस्तही लागते. त्यानंतर इथे दोनशे ग्रॅम एवढी चवळी आहे आणि सोबतच शिल्लक राहिलेली एक अर्धा पाव किंवा दीडशे ग्रॅम एवढी गवार असेल. तर आता या भाज्यांमध्ये मी एखाद बटाटाही घालणारच आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या भाज्या समप्रमाणातही घेऊ शकता. फार मस्त आणि चटपटीत भाजी होते. तर सर्वात आधी आपण भेंडी धुवून घेऊयात आणि पाणी निथळून कॉटनच्या कपड्याने अशी पुसून कोरडी करून घेऊयात. टिफिनसाठी बनवत असाल तर हे काम रात्रीच करून ठेवायचे, म्हणजे भेंडीही चांगली कोरडी होऊन जाते आणि सकाळी घाई गोंधळही होत नाही. आता भेंडी थोडीशी बाजूला ठेवूयात, बनवायला घेऊ त्यावेळेसच आपण भेंडी कट करून घेऊयात. त्याआधी मी इथे गवार साफ करून घेते. गवार अशी तोडून घेत आहे आणि चवळीसुद्धा अशी निवडून त्यातील दाणे काढून घेऊयात. तर गवार सर्व निवडून घेतली, धुवून घेतली, यातील सुद्धा सर्व पाणी निथळून घेतलं आणि सोबतच इथे चवळीसुद्धा मी धुवून घेतली. चवळीतील सर्व पाणी निथळून घेतली. चवळीच्या ज्या कोवळ्या शेंगा होत्या त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि दाणेसुद्धा यातच मिक्स करून घेतले. आता भेंडीसुद्धा चांगली कोरडी झाली होती. तर इथे सर्व भेंडी मी अशी ही चिरून घेतली. तर भेंडी मी इथे एवढ्या आकारात अशी ही कट करून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून यात एखाद भाजी ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे एक मोठा बटाटा साल काढून धुवून घेतला, कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडा करून मग अशा याच्या ह्या बारीक फोडी करून घेतल्या. त्यानंतर पाच ते सहा हिरवी मिरची बारीक कट केलेली, सोबतच पंधरा ते सोळा लसण पाकळ्या बारीक अशा चिरून घेतले. शक्य होईल तेवढा लसण बारीक कापायचा, तर बारीक असे मी काप करून घेतले. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, सोबतच एक टमाटा बारीक असा चिरलेला. त्यानंतर मूठभर चिरलेली कोथिंबीर घेऊयात. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, यात घालूया दोन चमचा एवढे तेल. तेल चांगले गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालून घेऊयात.
मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूया अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही तळतळले की यात घालूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि सोबतच घालूयात पाव चमचा एवढे हिंग. त्याचबरोबर पंधरा ते सोळा लसण पाकळींचे असे बारीक काप करून घेतलेले. शक्य होईल तेवढा लसूण बारीकच काप करायचा. ठेचून लसूण घालण्याऐवजी असा बारीक काप या भाजीत फार मस्त लागतो. लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा आणि त्यानंतर घालायची बारीक कट केलेली हिरवी मिरची. सोबतच कांदा घालूयात चिरलेला आणि चांगली खमंग फोडणी परतवून परतवून घेऊयात. चांगली चरचरीत अशी फोडणी बसली की मग यात घालायचा आता चिरून घेतलेला टमाटा आणि टमाटाही यात चांगला परतवून घ्यायचा. आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद. हळदही मिक्स करून घेऊया आणि या चरचरीत फोडणीतच घालूया थोडीशी कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. चांगलं परतवल्यानंतर आता यात घालून घेऊया आपण चिरून घेतलेली भेंडी. भेंडी घातल्यावर मोठा आच करायचा आहे आणि मोठ्या आचेवरच ही भेंडी चांगली यामध्ये मिक्स करायची आहे. चांगली भेंडी मोठ्या आचेवर परतवून परतवून घ्यायची. यामुळे काय होतं की भेंडीची जी तार आहे ती तुटत नाही आणि भेंडी जास्त चिकट होत नाही किंवा बुडबुडीत होत नाही. तर आता भेंडी मी मोठ्या आचेवर चांगली परतवून घेतली. त्यानंतर यात घालूया बटाटा, सोबतच घालूया पाणी निथळून घेतलेली गवार. त्यानंतर घालूया चवळी. तुम्ही पाहू शकता इथे गवारीतही अजिबात पाणी नाही आणि चवळीचे शेंग आणि दाण्यांमध्ये सुद्धा अजिबात पाण्याचा अंश नाही. एवढं सर्व पाणी मी यातील निथळून घेतलं आणि यावरच घालूया आता एक अर्धा चमचा एवढं लाल तिखट किंवा मिरची पावडर आणि सोबतच अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा गरम मसाला किंवा तुम्ही इथे सब्जी मसालाही घालू शकता. आता हे पावडर मसाले घातल्यानंतर चांगले हे परतवून परतवून घ्यायचे. मध्यम आचेवर चांगल्या ह्या भाज्या एकसारख्या परतवून घ्यायच्या. चांगले हे मसाले या भाजींना लागेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता भेंडी आपण सुरुवातीला घातली होती तरीही सुद्धा या भाज्यांमध्ये अजिबात चिकट नाही झाली. आता मंद आच करायची आणि दोन मिनटं असं झाकण ठेवून वाफ काढायची. पुन्हा दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आपण अजून इथे कुठेही मीठ वापरले नव्हते म्हणून दोन मिनिटाची अशी वाफ काढायची. तर आता यात घालून घेऊयात चवीनुसार मीठ.
आपण जर सुरुवातीलाच मीठ घातलं तर भेंडी थोडीशी चिकट होते, म्हणून अशी थोडीशी वाफ काढून घ्यायची आणि भाज्या थोड्याशा मध्यम शिजल्या की मग तेव्हा मीठ घालूयात. तर आता मीठ घालून पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतल्या आणि आता एकदम मंद आच करून तीन ते चार मिनिटाची वाफ काढून भाज्या शिजवून घेऊया. तर हे पहा, एक चार ते पाच मिनिटानंतर मी झाकण काढून घेतले तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी सुटसुटीत आणि मोकमोकळी ही मिक्स भाजी झाली आहे. कुठेही इथे तुम्हाला भेंडींची तार तुटताना दिसत नाही किंवा चिकट झालेली नाहीये. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि चटपटीत अशी मिक्स भाजी सर्व करूयात. टिफिनसाठी ही भाजी फार मस्त होते आणि पटकनही तयार होते. एकदा या चार भाजींची एक भाजी बनवून बघा. भेंडी, गवार, बटाटा आणि चवळीची ही मिक्स भाजी फार छान लागते. तुम्हाला वाटत असेल बटाटा शिजला किंवा नाही, तर हे पहा बटाटासुद्धा अलगद वेगळा होत आहे. आता इथे भाजी सर्व घेऊन दाखवते. तर हे पहा गवारसुद्धा अलगद अशी वेगळी होत आहे आणि भेंडीसुद्धा तुम्हाला हाताने प्रेस करून दाखवते. हे पहा मौसूद अशी भेंडी, बटाटाही शिजला आहे. तर तुम्ही पाहिलं आपण इथे कुठेही पाण्याचा वापर केला नाही तरीसुद्धा बटाटा आणि सर्व भाजी मस्त अशी शिजली आणि शेंगभाज्यासुद्धा चटपटीत अशा झाल्या आहेत. तेवढीच ही भाजी खायलासुद्धा फार छान लागते. सर्व मिक्स भाजी करायची असेल तर या चार भाजींची एक भाजी करा आणि ह्याच भाज्या घ्या, एकदा करून पहा. टिफिनसाठी ही मस्त होते, अवघ्या सात ते आठ मिनिटात तयार होते. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.